आज बापूंचा वाढदिवस, बँकेचा वर्धापन दिवस आणि महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा वर्धापन दिवस. की बँक निर्माण झाली, का झाली हो, कशी झाली? महाराष्ट्रातले सहकारी क्षेत्रामध्ये वाटेल त्या प्रकारच्या संस्था निघाल्या. अगदी देवदासी कोऑपरेटिव्ह सोसायटी सकट सगळ्या प्रकारच्या संस्था निघाल्या. पण उत्तर प्रदेशात जावा, बिहारमध्ये जावा, तिकडं अशा सोसायट्या आहेत का? तिकडं अशा सोसायट्या नाहीत. अशा सोसायट्या काढायचं माहिती नाही लोकांना, माहिती नाही. मग आपल्याकडं कसं हे सगळं आलं? याला याचं श्रेय द्यायचं झालं तर पहिलं श्रेय द्यावं लागेल सेठ लल्लूभाई सामलदासला, ज्यांनी या राज्यामध्ये बॉम्बे प्रॉव्हिन्शियल बँक ही पहिली बँक काढली या राज्यात, लल्लूभाई सामलदास. जसं विखे पाटलांनी पहिला साखर कारखाना काढला, लोकांच्यात आत्मविश्वास आला आपण बी करू शकतो, परंतु भांडवल कुठनं आणायचं हा प्रॉब्लेम होता. महाराष्ट्राचं भाग्य हे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य स्थापन झालं आणि या राज्याचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब झाले. हे महाराष्ट्राचं भाग्य म्हणलं मी. त्याचं कारण चव्हाण साहेबांनी कार्यकर्त्यांचा मेळावा इकडे घेतला महाबळेश्वरला आणि त्यात कार्यकर्त्यांचं प्रबोधन करताना काय सांगितलं की महाराष्ट्र जर आपल्याला पुढे न्यायचा असेल, महाराष्ट्रातला समाज जर खऱ्या अर्थानं पुढं सुधारायला पाहिजे असेल तर आपण शेतीपूरक उद्योगधंद्याचं जाळं पसरवलं पाहिजे. शेतीपूरक उद्योगधंद्याचं जाळं पसरवायचं, भांडवल कुठनं आणायचं, भांडवल कुठनं आणायचं? म्हणून त्यांनी सांगितलं सहकारी संस्था काढाय तर मोहीम आपण हातात घेतले. सहकारातून समृद्धी हा शब्द होता साहेबांचा, सहकाराच्या माध्यमातून समृद्धी.
आणि हे करायला कसोटीचे कार्यकर्ते पाहिजेत. सगळ्यांनी बापूंच्या बरोबरच्या सहकाऱ्यांचा गौरव केला. हे ससोटीचे कार्यकर्ते कसे व्हायला पाहिजेत? तर पंचायत राज व्यवस्थेतनं ग्रामीण भागातलं नेतृत्व पुढं येईल हे चव्हाण साहेबांनी सांगितलं. आणि आज तुम्ही त्याचा विचार करा की ग्रामीण भागातलं नेतृत्व आपल्या इकडचे इतकं जागरूक कुठल्या राज्यात आहे? कुठल्या राज्यात इतक्या प्रकारच्या पतसंस्था सहकारी संस्था आहेत? कुठल्या राज्यामध्ये कार्यकर्त्यांचा माहोल आहे? तर त्याचं नाव महाराष्ट्र हे देशामधलं एक अग्रगण्य राज्य बनवलं हे समा चव्हाण साहेबांच्या त्रिसूत्री विचाराला. मी त्या पक्षाचा नाही, नव्हतो पण, परंतु जे आहे वास्तव खरं आहे ते सांगायला काय बिघडत नाही. म्हणून हे महाराष्ट्र राज्य बळकट झालं, तिथं अशा संस्था उभा राहिल्या, लोकांच्या जीविकाचे प्रश्न मार्गी लागले, बेकारी कमीत कमी झाली. त्याचं कारण काय असेल तर चव्हाण साहेबांची दृष्टी. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राच्या दिनाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करून त्यांना अभिवादन केलं पाहिजे असं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. हा महाराष्ट्र ही बँक घडवताना ज्या गोष्टी आडव्या आल्या, अडचणी ज्या झाल्या त्या सोडवायला सुद्धा सरकारचं काय धोरण आहे का नाही, सरकारचं काय मदत आहे का नाही आहे, त्यासाठी सहकारी न्यायालय स्थापन केली, सहकारी संस्थांच्या प्रश्न सोडवण्याकरता. त्यासाठी पतसंस्थांची बँकांची जाळी उभा केली आर्थिक मदत मिळण्यासाठी म्हणून. अशा विविध क्षेत्रामध्ये जी प्रगती आपल्याला महाराष्ट्रात झालेली दिसते त्याला यशवंतराव चव्हाण साहेबांचं दृष्टिकोन कारणीभूत आहे आणि यांना या निमित्तानं स्मरण करून धन्यवाद दिले पाहिजे. मी त्यांचा विरोधक. इस्लामपूरला आले, गाडी अडवली मी, संरक्षण मंत्री महाराष्ट्राची गाडी अडवली. काय म्हटले मला ते बाळ म्हणले पुढे ते तुझ्या हाताचा लकोटा मला दे. दिला. झालं का म्हणले समाधान? गाडी निघून गेली. म्हणजे ज्या महाराष्ट्राच्या संरक्षण मंत्र्याची गाडी अडवला आम्ही त्या उभा राहिलो दहा पंधरा जण नाकारी नाकी तिथं आमचं इस्लामपुराचं ठिकाण आहे टाका टाकतं तिथं. म्हणजे पोलिसांनी मागं सरकून मागं सरकून आमच्या पायाच्या बोट फुटायची पाळी आली.
हे पोलिसांचं वाक्य. आणि त्या पोलिसांच्या देखत साहेबांनी गाडी थांबवली, त्याला काय द्यायचं ते मला देऊ दे म्हणून सांगितलं. ही माणसाची कदर करायची जी दृष्टी आहे ही दृष्टी सुद्धा महाराष्ट्राला चव्हाण साहेबांनी दिली. आणि म्हणून आजच्या दिनाला जसा ह्या बँकेचा वर्धापन दिन, जे के बापूंचा वाढदिवस, तसं महाराष्ट्र राज्याचा सुद्धा पासष्टावा वर्धापन दिन ही आज आहे. आणि म्हणून राज्यकर्त्यांनाही शुभेच्छा आणि ज्यांनी ही बँक चांगली चालावी यासाठी प्रयत्न केले, सहकार्य केलं, काड्या घालायचे उद्योग केले नाही, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा दे. आता असं आहे की रेसचा घोडा की जवान असताना पळत सुटला, म्हातारा झाल्यावर किती पळलो. तेव्हा माझं भाषण ऐकायला समाज जमायचा, तास तासभर म्हणजे बोलायचा, पण आता अठ्ठ्याऐंशी झालं, घोडा म्हातारा झाला. आणि म्हणून जे के बापूंना शुभेच्छा देऊन बँकेला शुभेच्छा चिंतून माझं बोलणं संपवतो. नमस्कार.